वळूयात पुढच्या बातमीकडे. उजनी धरणाचा पाणी साठा शून्याच्या घरामध्ये गेलाय. शेतकऱ्यांच्या चिंतेमध्ये यामुळे मोठी वाढ झाली आहे. पुणे, सोलापूर आणि अहिल्यानगर जिल्ह्यासाठी वरदायिनी ठरलेले उजनी धरण आता एप्रिल महिन्यामध्येच मायनसमध्ये गेलंय. यामुळे आता शेतकरी आणि नागरिकांची चिंता वाढली आहे. उजनी धरणामधून मागील दहा एप्रिलपासून सोलापूर आणि सोलापूर जिल्ह्यातील गावांच्या पिण्याच्या पाण्यासाठी नदीमधून सहा हजार क्युसेकनं आवर्तन चालू करण्यात आलं. आज सकाळी उजनी धरणाचं पाणी वजा साठ्यामध्ये गेलं असून उजनीचा मृत साठा हा त्रेसष्ट टी एम सीचा आहे, तर उपयुक्त साठा हा चौपन्न टी एम सी इतका आहे. त्यामुळे आता उजनी धरणाचा पाणी पातळी कमी झाल्यानं पाणी जपून वापरण्याचं आवाहन देखील करण्यात येत आहे. उजनीमुळे शेतकऱ्यांच्या चिंतेमध्ये वाढ झालेली आहे. उजनी धरणाची पाणी साठा हा मायनसमध्ये गेलेला आहे. शेतकऱ्यांची चिंताही वाढली आहे. आणि या सगळ्या संदर्भात आपण सविस्तर तपशील देखील जाणून घेणार आहोत. मात्र उजनी धरणामध्ये पाणी साठा शून्याच्या घरामध्ये गेलेला आहे, त्यामुळे शेतकऱ्यांच्या चिंतेमध्ये वाढ झालेली आहे, नागरिकांच्या चिंतेमध्ये देखील वाढ झालेली आहे. एप्रिल महिना आहे, एप्रिल मे उन्हाची तीव्रता अधिक आहे आणि त्यामुळे पाणी हा जास्तीत जास्त नागरिकांना लागणार आहे. त्यामुळे पाणी जपून वापरण्याचं आवाहन पालिकेनं केलेलं आहे. उजनी धरणाचा पाणी साठा हा शून्याच्या घरामध्ये गेलेला आहे, त्यामुळे साहजिकच शेतकऱ्यांच्या चिंतेमध्ये मोठी वाढ झाली आहे. नागरिकांच्या देखील नागरिकांची देखील मोठी गैरसोय निर्माण होणार आहे. या सगळ्या संदर्भात सविस्तर तपशील आपण जाणून घेऊयात. नवनाथ बोरकर आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. नवनाथ, उजनी धरणाचा पाणी साठा हा शून्याच्या घरामध्ये गेलेला आहे, सविस्तर.
नक्कीच तेजस, पुणे, सोलापूर आणि अहिल्यानगर जिल्ह्यासाठी वरदान ठरलेलं उजनी धरण जे हे जे आहे ते आता एप्रिल महिन्यातच मायनस मध्ये गेलेलं आहे. यामुळे आता शेतकरी आणि नागरिकांची चिंता वाढलेली आहे. खऱ्या अर्थाने याच उजनी धरणावरती या तिन्ही जिल्ह्यातील शेतकरी शेती सिंचनाचा प्रश्न आणि पिण्याचा पाण्याचा प्रश्न जो आहे तो सुटलेला पाहायला मिळतो. मात्र आता उजनी धरणातून मागील दहा एप्रिल पासून सोलापूर आणि सोलापूर जिल्ह्यातील गावाच्या पिण्याचा पिण्याच्या पाण्यासाठी जे आहे ते नदीतून सहा हजार क्युसेसने आवर्तन चालू करण्यात आलेलं आहे. यामुळे आता या उजनी धरणामध्ये आज सकाळी उजनी धरणाचे पाणी वजा साठ्यात गेलेले असून उजनीचा मृत साठा जो आहे तो आता त्रेसष्ट टी एम सी झालेला आहे आणि उपयुक्त साठा जो आहे तो चोपन्न टी एम सी राहिलेला आहे.
अगदी
यामुळे आता राहिलेल्या पाण्याचं योग्य नियोजन जे आहे ते करण्याची मागणी देखील आता शेतकरी आणि नागरिकांकडून केली जात आहे.
अगदी अगदी धन्यवाद नवनाथ आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.